पाय भाजत्यात. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ जी हरी सगळ्यांना. कस काय आज उन्हाचा तडाखा चालू झालेला आहे दोस्तांनो. आणि जवळजवळ दहा बारा दिवस झालं, नाही दहा बारा नाही पण अं, सात दिवस तर झालं मामाने काही व्हिडिओ टाकलेला नाही. तर <clears throat> असा विषय आहे दोस्तांनो. आता सांगायचं तात्पर्य ते आमच्या आपल्या रत्नागिरीच्या ताई होत्या एक, तर अं, त्यांनी आपल्याला भाव मांडलं होतं. तर आम्ही गेलतो त्यांच्या घरी. त्यांनी आपल्याला गेल्या दोन वर्षापूर्वी ऑर्डर टाकली होती. त्यांनी आपल्याला अं, बरीचशी ऑर्डर टाकली होती, जवळजवळ चाळीस हजाराची ऑर्डर टाकली होती. तर मी बोलोरा गाडी घेऊन त्यांची ऑर्डर घेऊन गेलतो कुठं रत्नागिरीला. तर अं, त्यांचा असा विषय झाला दोस्तांनो, चालता बोलता अटॅक आला त्यांना. आणि अटॅक आल्यानंतर कळल्यावर तुम्हाला सांगतो अक्षरशः करमलंच नाही. मग त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो व्हिडिओच मी टाकला नाही. जवळजवळ आज अं, मला वाटतं गेल्या रविवारी म्हणजे शनिवारी संध्याकाळी त्यांचं अं, आजारी म्हणजे घरी दुखायला लागलं. म्हणजे ते रत्नागिरीमध्ये राहत होत्या. तर अं, त्यांचं अं, देवगड म्हणून एक अं, अं, गाव आहे या तिथं शेजारी, पण ते मुलांच्या शिक्षणासाठी ते रत्नागिरीमध्ये राहत होत्या. आणि विषय असा झाला, त्यांना दवाखान्यात नेलं आणि नेल्यानंतर ते दवाखान्यात पडल्या चक्कर आल्यानंतर. आणि चक्कर आल्यानंतर पडल्यानंतर मग अं, त्यांना डायरेक्ट अटॅकच आला. अटॅक आल्यामुळं ते पडल्या आणि पडल्यावर तिथं त्यांचा जीव गेला. विषय असा आहे त्याच्यामुळं बघा असं वाटतंय की जीवनात काय आहे म्हणजे आणि कसं आहे. मग त्याच्यामुळं इतकं वाईट वाटतं दोस्तांनो, फार व्हिडिओसुद्धा काढू वाटाना, नको नको झालं. की म्हणताना आता तुम्ही बी म्हणता की मामानी जवळजवळ पाच सात दिवस झालं व्हिडिओ टाकला नाही, अहो कर्मानाच. असं झाल्यानंतर एक दिवशी लाईव्ह घेतलं मी, पण बऱ्याच ताईंशी यांची बोललो कर्मानाच. आणि मग जरा थोडंसं निवांत वाटलं ना आज बी थोडंसं जरा वाटतंय थोडं जरा बरं, म्हणूनसाठी म्हणलं चला एक व्हिडिओ काढावं. आणि काय नाही बघा दोस्तांनो, माणसाच्या जीवनात काही नाही हाय तवर माझं माझं सगळं खाली राहतंय. माणसाने चार माणसाला चांगलं बोललं पाहिजे, हसून खेळून राहिलं पाहिजे. काही येत नाही संघ तुम्हाला तर प्रत्येकाला माहिती सांगायची गरज नाही, बरोबर आहे का नाही? तर चला असू द्या, बघत राहा. तुम्हाला आज काय करणार आहे सगळं दावणार आहे मी. सांडगं अं, भिजवून डाळीचं मटकीचं डाळीचं भिजवून आम्ही कशा प्रकारचं सांडगं बनवतो. आणि बायडीचं उडदाचं पापड डेली चालू आहे आणि आपल्या शेवया पण चालू आहेत. तर तुम्ही तर मामाला ऑर्डरी बस भरपूर देताय, त्यातनं बी थोडंसं सांगायचा प्रयत्न म्हणजे हे दो दोन चार दिवस झालं तुम्हाला सांगतो ऑर्डर पण टाकायला अजून म्हणजे आल्या तर पा पाच सहा ऑर्डरी आलत्या, पण त्यातल्या दोन टाकल्या, बाकीच्या राहिलेल्या इथं अजून टाकायच्यात. तर तुम्हाला मी सगळं दावतो.
मोबाईल काय कुठं बटणं दाबली गेली की होतं या कामात असताना बोलल्या.
आहाहाहा.
हा, तुमचं तर काय चाललंय रा हे दुकानावर काय गाडी?
हसा की.
हा, मग आज लय आणून ठेवलाय ज्वारी का काय होतं ते गहू का?
कवा आली शाळेतून साक्षी?
मगाशी.
बघू काय झालंय तोंडाला, बघू बघू की काय झालंय,
काय नाही. नको ना. गप्पा की.
काय झालंय बघू, वर बघ काय झालंय या, का तोंड दडावती बघू, काय चावलंय काय, बघू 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 इकडे वर बघ, वर बघ, बघू काय झालंय, मग का तोंड दडावती या?
नाही. काय नाही झालं. नको मग तसं
विचाराव विचाराव म्हणलं काय झालंय काय नाही, म्हणलं काय झालंय नेमकं, का तोंड दडावती. इकडं काय चाललंय दोघींचं? उन्हामुळं बघा चिकूची झाडं नेम कशी. काय चाललंय दोघीचं?
काय चालायचं?
हा
काय चालायचं म्हणलं
तरी काय चाललंय
तरी चाललंय या.
काय?
सांडगे सेवा करायचं या.
हे काय केलंय, बाजरी वाळाय घातली काय?
हम्म.
बर, इकडे काय खाटका आणली बाहेर?
सांडगं करायचं त्याच्यावर.
सांडग.
हा.
आणि तू करायची होय सांडगं आज?
हा.
हॅलो का कोणाचा आलता फोन?
जा दाजींचा.
कुठल्या?
तुमचं दाजींचा.
काय म्हणलं, सोडलं होय दवाखान्यातून?
ना दवाखान्यात सोडलंय की.
हां मग
पट्टी कराय हे कराय न्यावं लागतंय म्हणलं सारखीच.
होय का?
हम्म.
मग येऊ का म्हणाय तिकडं आम्ही, पट्टी ही करू लागाय.
कशाला? हम्म, तुम्हाला असं सवय तर जावा.
चल मग, तुला तो आल्याशिवाय मला एकट्या सवड भेटायची.
मला तर नाही सवय. तुम्हाला तर काय सवयच नाही, एकदा आली गाठ घेऊन आता.
हां
काम चालू आहेत माझ्या मागे.
कागद काढ किती अगं मग काय ती खाली टाकल्याशिवाय येत नाही होय.
कागद ठेवायचं, कागद ठेवायचं.
ठेव खाली. चालली तयारी बघ, त्याला बास तरी ठेवा येते का? हे बघ <laughs> बघ की बाज बरं जोखा खेळती.
तुम्हाला चालू मरणाचं चालू.
चटई हातर, चटई म्हणजे लेवल येईन आणि मग त्याच्यावर दोतार हातर
चटई कशाला?
चटई टाक म्हणजे लेवल येते.
पर डबल हे हात.
कागद टाकू ना.
कुठं आहे?
कागदानी लवान पडतं, चटईनी लेवल येते.
पत्रा घ्या का?
पत्रा कशाला?
पत्रा बी आहे.
नको नको, पत्रा कशाला, चटई टाकायची. गार आहे का पाणी हर्षिता?
नाही, आताच ओतलंय.
मला बी दे की थोडं प्यायला, एकटीच पिती. हो आमच्या हर्षदाला काढणे आलत्या, आता शिक बऱ्या झाल्या दोस्तांनो, जॅम झालती, सात दिवस झाले.
अय, ते ठोंबा ते आण ग. ते मांडायला
काय बेत चाललाय आज कोणास तू.
पीठ मळून ठेवलंय, हे बी मळलंय, आता सारं सारं मळायला चाललंय. ठोंबा आण ना थोडा ह्याच्यामध्ये. ओके, कागद इकडं आता ते कागद पण ठेवायचं घरात.
ठेव खाटा खाली.
खाट खाली कशाला?
काय बेत आहे आज?
सांडग्याचं.
मी म्हणलं मला झोपायला टाकली बाज.
हम्म झोपायचं आता.
हा सांडग्याचं नियोजन चाललंय. कुठनं आली ऑर्डर सांडग्याची?
पाकिस्तानवरनं.
फार पाकिस्तानवरनं.
हम्म
आल्या आल्या लय हुशार आहे लगा तुझं.
मग मग बाँड्रीच्या बाहेर जावं, बाँड्रीच्या बाहेर आपलं बी काहीतरी गेलं पाहिजे ना.
हं? होय, तुझं लगा लय लांब लांब कुरिअर जातं या, फार पाकिस्तानलाच म्हणली गड्या.
होय? मग
हा
बाँड्रीच्या बाहेर गेलं पाहिजे, बाँड्रीच्या आत कवर राहायचं या.
काय म्हणती?
मग
अरे अरे खतरच काम चाललंय लगा बाडी तुझं तर मग. फार पाकिस्तानलाच म्हणली. कोण पाहुणेत काय तुझं पाकिस्तानला?
हा, सगळे आपले पाहुणेच आहेत तर.
कोण कोण कोण?
पाकिस्तानला पाहुणे आहेत की भरपूर पाहुणे.
वा वास काय सुटलाय का बघू काय केलं यात गमेल्यात काय हिरव्या मिरचीच.
हिरव्या मिरचीचे सांडगे घालायचे तर काय मग काय तर
आला का का लयच वास येतोय का त्याचा बाहेर.
तर हे तर बसावं लागेल मला.
तो मी इकडं आलो की ती तिकडे पळती. ओयो आता बार बसून सांडगा घालतात काय?
मग आता काय तर कुठं तरी बसून मग आता काय आता म्हणले असतात काय तुम्हाला तर आता.
कसं झोपून बर झोपून घाल मग. हा हुशार का इकडं सार थोडं
इथं सारखं जरा.
अगं ते त्याच्यामध्ये पाय पप्पा.
लागतो पाय तुला.